लोकसभा निवडणुका जाहीर होण्यापूर्वीपासून राज्यात काँग्रेस, राष्ट्रवादी, शरदचंद्र पवार आणि shivasena उद्धव ठाकरे यांच्यातील महाविकास आघाडीत सहभागी होण्यासाठी वंचित बहुजन आघाडीने या पक्षांशी चर्चा सुरू केली होती. परंतु जागा वाटपाची चर्चा फिसकटल्याने प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखालील वंचित बहुजन आघाडीने एकला चलो चा नारा दिला आहे. पुढे आंबेडकर यांनी राज्यातील बावीस जागांवर आपले उमेदवारही जाहीर केले आहेत. तसे पाहिले तर वंचित आघाडी महाआघाडी सोबत जाईल असे सुरुवातीपासूनच वाटत नव्हते आणि घडलेही तसेच. मागील निवडणुकीत वंचितमुळे भाजपाचा फायदा झाला होता, तरीही पुन्हा तीच पुनरावृत्ती कशासाठी होत असावी? यापूर्वीही वंचितवर भाजपाची बी टीम असल्याचा आरोप होत होता. आता तर त्यावर शिक्कामोर्तब होत असून महात्मा गांधी यांच्या पणतूंनी यावर रोखठोक भाष्य केले आहे. आंबेडकरांच्या या भूमिकेवर महात्मा गांधी यांचे पणतू तुषार गांधी यांनी हल्लाबोल करत वंचित बहुजन आघाडी भाजपची बी टीम असल्याचा आरोप केला आहे. महाराष्ट्रात तोडलेली shivasena आणि तोडलेल्या राष्ट्रवादीशी भाजपची जी युती झाली आहे त्याला गद्दारांची युती म्हणायला पाहिजे. महाराष्ट्रात महाविकास आघाडीकडे भाजपला मात देण्याची क्षमता आहे, त्यामुळे त्यांनाच मत द्यायला पाहिजे. मतदारांनी पूर्वी जी चूक केली ती आता करू नये, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेले संविधान वाचवायची ही शेवटची संधी आहे. महाराष्ट्रात वंचित बहुजन आघाडी आणि एम I am हे पक्ष भाजपची बी टीम म्हणून काम करत आहेत, त्यामुळे त्यांना मतदान करू नका असे आवाहन गांधी यांनी केले आहे. तुषार गांधी यांच्याकडून महाराष्ट्रातील मतदारांना आवाहन करण्यासाठी प्रोग्रेसिव्ह महाराष्ट्र मंच स्थापन करण्यात आला आहे. याच्या माध्यमातून ते महायुतीला मतदान करू नका, महाविकास आघाडीला मतदान करा असे आवाहन करणार आहे. अनेक सामाजिक कार्यकर्ते, साहित्यिक, चित्रपट कलावंत यांचा प्रोग्रेसिव्ह महाराष्ट्रच्या भूमिकेला पाठिंबा आहे. महायुती बरोबरच वंचित आघाडी एमआयएमला देखील मतदान करू नये असे आवाहन तुषार गांधी यांनी केले आहे. तुषार गांधींच्या या आरोपावर प्रतिक्रिया देताना वंचित बहुजन आघाडीचे प्रवक्ते सिद्धार्थ मोकळे यांनी स्पष्टपणे या आरोपांना नाकारले. वंचित आणि शोषितांचे राजकारण उभे राहू नये यासाठी प्रस्थापित पक्ष आणि त्यांचे सहयोगी घटक सातत्याने प्रयत्न करत असतात, हा भारताचा इतिहास आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या राजकारणालाही याच पद्धतीचा विरोध झाला असे त्यांनी म्हटले आहे. मात्र महाविकास आघाडीशी जुळवून घेतले नसल्यामुळे आणि मागच्या निवडणुकीची परिस्थिती पाहता वंचित ही भाजपची बी टीम आहे अशी चर्चा सामान्य नागरिकांत देखील सुरू आहे. खरोखरच वंचित बहुजन आघाडी ही भाजपाची बी टीम आहे काय? तुम्हाला काय वाटते? कृपया कमेंट बॉक्समध्ये आपले मत मांडा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ता करा. जाता जाता एक लाईक अवश्य करा.